Smart Ahmednagar News.
आज दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी शहरातील तारकपूर बस स्टँड येथे सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत बरेली शरीफ येथील आला हजरत यांच्या 106व्या उर्स शरीफ निमित्त मुकुंदनगर परिसरातील इन्सानियत फाउंडेशन व अझलाने रजा वेलफेअर फाउंडेशनतर्फे मोफत रक्तातील साखर तपासणी शिबिर करण्यात आले. याप्रसंगी इन्सानियत फाउंडेशनचे अध्यक्ष मतीन पठाण, उपाध्यक्ष जमीर शेख, खजिनदार फरदीन खान व सदस्य शाहरुख खान, तौफिक शेख, अफरोज शेख, वसीम तांबोळी, दबीर शेख व मेडिकल प्रतिनिधी श्री अविनाश गिरी व फिरोज सय्यद यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शिबिरात एकूण 70 ते 80 प्रवासी व परिवहन कर्मचारी यांची तपासणी करण्यात आली व औषधोपचार करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आगार प्रमुख श्री अभिजित चौधरी व त्यांचे कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आला हजरत बरेली शरीफ यांच्या 106व्या उर्स निमित्त आमची टीम इन्सानियत फाउंडेशन यांच्याकडून मोफत रक्तातील साखर तपासणी शिबिर याचे आयोजन करण्यात आले होते. आज तारकपूर बस स्टँड येथे जास्तीत जास्त प्रवाशांनी याचा लाभ घेतला. भविष्यात अशाच प्रकारचे मोफत शिबिर घेऊन आम्ही लोकांची मदत करू व आमचे फाउंडेशनचे नाव पुढे नेण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
माझे नाव फिरोज सय्यद आहे. मी ब्ल्यू क्रॉस कंपनीचा मेडिकल प्रतिनिधी आहे. माझे मित्र मतीन पठाण हे इन्सानियत फाउंडेशन चालवतात. त्यांनी मला इथं ब्लड शुगर चेक करण्यासाठी निमंत्रण केलं होते. आमचे सहकारी अविनाश गिरी आणि आम्ही दोघं इथं फ्रीमध्ये ब्लड शुगर चेक कॅम्प करतो आहे. तसेच आम्ही त्यांना फ्रीमध्ये मेडिसिन पण प्रोव्हाइड करतो आहे आणि त्यांचं असंच पुढं भविष्यात त्यांचे काय असं फ्री चेकअपचं कॅम्प असेल किंवा सॅम्पलचं पण असेल, काय असेल, त्यांना आम्ही पूर्ण सहकार्य करू. धन्यवाद.
आज अहमदनगर तारकपूर बसस्टँड येथे इन्सानियत फाउंडेशनच्या थ्रू ब्लड शुगर कॅम्प आयोजित करण्यात आला होता. तरी अहमदनगरचे सर्व प्रवासी, तारकपूर येथील प्रवासी यांनी या योजनेचा फायदा घेतला. तरी हा प्रोग्राम एक डेमो असून येत्या 15 तारखेला इन्सानियत फाउंडेशनच्या वतीने मुकुंदनगर येथे भव्य आरोग्य चिकित्सक व तपासणी व मोफत गोळ्या दवाचा हा प्रोग्राम पण आम्ही घेणार आहोत. तरी मुकुंदनगर व अहमदनगर येथील नागरिकांनी या योजनेचा फायदा घ्यावा असं इन्सानियत फाउंडेशनच्या तर्फे मी आवाहन करत आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज इथे उर्सा आला हजरत निमित्ताने इन्सानियत फाउंडेशन व अझलाने रजा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत रक्त शुगर तपासणी ही शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज.